नमस्कार महाराष्ट्र. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असतानाच आंध्र प्रदेश सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. मुख्यमंत्री नारा चंद्रबाबू नायडू यांनी थेट मदतभाव जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नेमकं काय आहे हे पाऊल आणि त्याचा फायदा कोणाला होणार आहे ते जाणून घेऊया. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल 1200 रुपयांचा मदतभाव जाहीर केला आहे. सचिवालयात घेतलेल्या पुनरावलोकन बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. कांद्याचे भाव घसरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते, त्यामुळे आता सरकारने तातडीने कांदा खरेदी करण्याचे आदेश दिले आहेत. योजना कशी राबवली जाणार ते पाहू. खरेदी मार्केट इंटरव्हेन्शन फंड वापरून केली जाईल. खरेदी केलेला कांदा थेट रयतु बाजार या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. यामुळे शेतकरी थेट ग्राहकांशी जोडले जातील आणि मध्यस्थांची लूट थांबेल. शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही असे मुख्यमंत्री नायडूंनी स्पष्ट केले. रयतू बाजारांची संख्या वाढवण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. त्याचबरोबर गोदामे आणि कोल्ड चेन व्यवस्था उभारण्यावरही भर दिला आहे, जेणेकरून कांद्याचे भाव स्थिर राहतील. या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांच्या उत्पादनाला किमान हमीभाव मिळेल. तसेच ग्राहकांनाही थेट बाजारातून योग्य दरात कांदा मिळणार आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेश सरकारने शेतकऱ्यांना दिलेला हा दिलासा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक संदेश ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र सरकारनेही असे ठोस निर्णय घ्यायला हवेत का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी विषयक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.